नाही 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 राज ठाकरेंनी पत्रकार तुम्ही परिषद घेतली.
राज ठाकरे.
तुम्ही मणिपूरच्या संदर्भात जो
राज ठाकरे
अशा अशा पद्धतीचे आरोप.
प्रश्न उपस्थित केला होता,
राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधी जात नाही. मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही पार्श्वभूमी अशी नाही आहे आणि मी कधी आग्रह केलेला नाही आणि करणार नाही.
राज ठाकरे मराठवाड्यामध्ये फिरत असताना
नाही, तुम्ही म- मणिपूर मणिपूरच्या संदर्भात जी भूमिका मांडली होती तुम्ही,
हा मणिपूरचा भूमिका आणि ही तो प्रश्न वेगळा होता.
राज ठाकरे मराठवाड्यामध्ये फिरत
नाही नाही
त्याला त्याला राज ठाकरे म्हटले की तुम्ही त्याला हातभार लावू नका.
हातभाराचा प्रश्न कुठे येतो? मी आत्ता बोललो हे हातभाराचं लक्षण आहे का सुधारण्याचं लक्षण आहे?
ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना त्यांच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली आणि त्यांनी थेट की हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे, त्यांना महाराष्ट्र.
पण सर, हे कोंडी फोडणार कशी सर हे सगळे?
म्हणजे चांगली गोष्ट आहे, त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलं एवढंच सांगतो. मी सुद्धा मराठवाड्यात फिरतो, मलाही लोकांनी अडवलं, मलाही निवेदन दिलं. असं हे फारच करतात तर मला निवेदन द्या, मला अडवा.
सर, हे हे जे आंदोलक आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारच्या वतीनं फक्त विरोधी पक्ष नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करतायत. तुम्ही असाल, उद्धव ठाकरे असेल.
नाही, मी काही कोणाच्याबद्दल हेतूच्याबद्दल शंका आता घेणार नाही, कारण माझ्याकडे काही तो पुरावा नाही.
पवार साहेब, प्रचाराच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे आरक्षणाचा.
सर, आर आरक्षण आर
नाही, तुम्हाला सांगितलं ना, एकदा मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्याच्या नंतर हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी मांडता येतील.
असणार आहे.
द्यायचं कशातून द्यायचं, ज्यातून सामंजस्य टिकायला मदत होईल असा काय मार्ग आहे, त्याच्यातून आज खरं दुखणं पन्नास टक्क्याच्या बंधनाचं आहे, ते बदलायची आवश्यकता मला वाटते. ते जर बदलायचं असेल तर कसं बदलता येईल, या सगळ्या गोष्टीचा निकाल त्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत होईल अशी मला खात्री.
साहेब, विधानसभा निवडणुका दोन महिन्यावरती, दोन अडीच महिन्यावरती.